मोपेड चोरी करणाऱ्याला राजारामपुरी पोलिसांनी केली अटक. फायनान्स कंपनीत मॅनेजर म्हणून काम करणारे परेश बाळासू पिसे यांना एका इस्माचा फोन आला. फोनवर त्या इस्माने मला लोन घ्यायचं असून त्याबद्दल तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्ही राजारामपुरी सातव्या गलीत या असं सांगितलं. पिसे हे सदर ठिकाणी गेले असता माझी गाडी बंद पडली, मी जाऊन सायबर चौकातून बायकोला घेऊन येतो असं खोटं कारण देत पिसे यांची मोपेड गाडी घेऊन पसार झाला. तो परत न आला असून त्याने आपल्याला फसवले हे लक्षात येताच फिर्यादी पिसे राजारामपुरी पोलीस ठाण्यात पोहोचले व तक्रार दाखल केली. या गुन्ह्याचा वेगाने तपास करत राजारामपुरी पोलिसांनी अमर शंकर भोसले, वय वर्ष 38, राहणार कवठे पिरान, तालुका मिरज, जिल्हा सांगली याला अटक केली. त्याच्याकडून 30,000 रुपये किमतीची ज्युपिटर मोपेड, 35,000 रुपयांचे दोन मोबाईल असा एकूण 65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सहाय्यक फौजदार समीर शेख, संदीप सावंत, विशाल शिरगावकर, अमोल पाटील, नितीश बागडी व सुशांत तळप यांनी केली आहे.